नमस्कार. अ, निसर्ग संवर्धन करण्यासाठी शहरामधून मातृभूमी महाविद्यालय, कस्तुरबाई नर्सिंग स्कूल व अ, मातृभूमी नर्सिंग स्कूलच्या वतीने अ, श- वृक्षदंडी काढलेली होती. त्याचबरोबर अ, ही दंडी जी आहे अ, शि- शिवाजी चौक, त्याच्यानंतर दुधिया हनुमान व पंचायत समिती, त्यानंतर परत कॉलेजपर्यंत या पद्धतीने या दंडी या दिंडीचा प्रवास झालेला आहे. या दंडी या दिंडीमधून आम्ही अ, समाजाला अ, वृक्ष संवर्धन कसं करायचं याबद्दलची थोडक्यात जनजागृती केलेली आहे. आणि त्या दिंडीमध्ये जे जेवढे काही वृक्ष होते ते आम्ही अ, बाजूच्या गावातील एका शेतामध्ये अ, ही पूर्णपणे वृक्ष आणलेले आहेत आणि या ठिकाणी लावलेले आहेत आणि याचं संवर्धन त्या पद्धतीनं रेग्युलर केलं जाईल व पुढल्या वर्षी या वृक्षाचा वाढदिवस साजरा केला जाईल.
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.